नमस्कार, मी दीपाली राऊत पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे.
पुढाकार घेतला आणि हा कार्यक्रम साजरा करण्याचा निर्णय घेतला, यासाठी सर्वात प्रथम त्यांचं खूप खूप अभिनंदन. आपण सर्व महिला गृहिणी इतक्या बिझी असता आणि गृहिणी असणं हे सगळ्यात, काही तर वर्किंग पण असतील, त्यांचं शेड्यूल आणि त्यांना कामाचा इतका ओझं असतं, त्या हलकं करण्यासाठी त्यांच्या आयुष्यात एक विरंगुळ्याचा आनंदाचा क्षण आणावा आणि त्याचबरोबर आपल्या विचारांची आदानप्रदान व्हावी हा हेतू आणि या हेतूने आजचा हा कार्यक्रम आपण सर्वजणी इतक्या उत्साहाने आणि इतक्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहात. आपल्या सर्वांचं खूप खूप असं स्वागत. मला आणि सांगायला खूप अभिमान वाटतोय की ही शिवसेनेची महिला आघाडी आता जी तयार झालेली आहे, म्हणजे आधी असं व्हायचं की बापूंना मी सगळी तयारी करून द्यायची आणि मग बापू स्टेजवर यायचे आणि भाषण करायचे, असं बापू नेहमी सांगतात. पण आता त्याच्या पुढची स्टेप आम्ही गाठली आहे. या शिवसेना या कुटुंबाची अजून एक स्टेप पुढे त्यांनी गेल्यात आणि आमची महिला आघाडी जी आहे आता त्यांनी हा सगळा कार्यक्रम, मी काहीही केलं नाही, मी फक्त आज आली आहे, त्याचं स्वरूपही मला माहिती नाही, पण इतका सुंदर त्यांनी हा कार्यक्रम आयोजन केलाय. तुमचे सर्वांचे शिवसेनेच्या वतीने मी खूप खूप धन्यवाद महिला आघाडीचे मानते. आजच सकाळी जेजुरीत एक कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी जेजुरीत गेली आणि तिथे जेजुरीत गेल्यावर एका महिलेचा आणि एका देवीचा उल्लेख कायम येतो आणि त्या म्हणजे आपल्या राजमाता अहिल्यादेवी होळकर. आणि त्यांचा उल्लेख आला म्हणून आठवण म्हणून मी सांगते, आता आपण सगळ्या जमलोय, आपण करमणूक करणारच आहे, पण त्याचबरोबर विचारांची देवाणघेवाण झाली पाहिजे. तर जेव्हा महिलांमध्ये उल्लेखनीय कामगिरी किंवा महिलांमध्ये प्रखरतेने नाव जे येतं ते अहिल्यादेवी होळकरांचं येतं. आणि मग त्या काळात 300 वर्षापूर्वी देखील त्यांनी बऱ्याच स्त्रियांच्या ज्या प्रथा होत्या त्या प्रथा बंद करणे, राज्यकारभार चालवणे, त्या अशी कामं केली. त्यांचा आदर्श म्हणून माझ्यासारख्या काही महिला आणि इथे उपस्थित काही महिला आज आपण पुढे जाऊ शकलेलो आहे. तर महिलांनी कायमच महिलांमध्ये, मग ती साधारण गृहिणीही असू दे, तिच्यामध्ये जी ताकद असते ती ओळखली पाहिजे. एका मुलीच्या माझ्या शाळेतल्या कार्यक्रमाला मी गेली होती आणि त्या कार्यक्रमाचं नाव होतं सुपर मॉम. तर तिथे मी म्हटली की प्रत्येक महिला ही तिच्या परीने तिच्या आयुष्यात खूप साऱ्या जबाबदाऱ्या पार पाडत असते, खूप सारे कष्ट करत असते, त्यामुळे प्रत्येक महिला ही सुपर वुमन आणि सुपर मॉम आहे.
आणि आज आपण त्याचा हा सोहळा साजरा करतो आहे. तर आपण खरंच सर्वांनी अहिल्यादेवी होळकर यांच्यासारख्या आपल्या सावित्रीबाई फुले असतील या महिलांचा आदर्श ठेवून आणि त्यांचा सन्मान करून त्यांच्याकडून काहीतरी घेऊन त्यांनी दाखवलेल्या वाटेवर चालण्याचा नेहमीच प्रयत्न केला पाहिजे. नुकत्याच आता महिलांना तसं काही फार बोललेलं आवडत नाही, पण नुकत्याच आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपलं हे सासवड शहर आहे. या सासवड शहराला 150 वर्षांचा इतिहास आहे. हे इव्हन पेशव्यांच्या काळापासून, शिवाजी महाराजांच्या काळापासून आपलं हे सासवड शहर आहे. ही नगरपालिका 150 वर्षापासून आहे. त्यामुळे ह्या अशा ऐतिहासिक पुण्यनगरीत म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रभर हा आपल्या सासवडचा इतिहास, सासवडचा निसर्ग हे सगळं सगळ्यांना सर्वश्रुत आहे आणि आपण तिथले सर्व नागरिक आहात. आपण महिलांचाही सहभाग, आता काळ बदललेला आहे, या बदलत्या काळाबरोबर मला वाटतं आपलं शहर, आपलं गाव, आपली गल्ली, आपलं घर या सगळ्यांबद्दल महिलांनी देखील जागरूक राहिलं पाहिजे आणि प्रत्येक गोष्टीत बारकाईने लक्ष घातली पाहिजे. नगरपालिका जरी आमच्याकडे नसली तरी बरीच विकास कामं नगरपालिकांची आता आपण काही जणींनी बघितलं असेल की बऱ्याच जे रोड छोटे छोटे आहेत, गल्ले आहेत, त्याचं कॉन्क्रिटीकरण आपण केलं. सासवडचा पाण्याचा प्रश्न हा खूप मोठा आहे, ज्वलंत आहे. मी मुद्दामून इथे महिलांना सांगू इच्छिते, सासवडच्या महिला फार आहेत, त्यांना सर्वांना पाण्याचा प्रॉब्लेम माहिती आहे. मी मुद्दामून इथे सांगू इच्छिते की बापूंच्या माध्यमातून आपण 150 कोटींची सासवडसाठी स्वतंत्र अशी पाणी योजना आणलेली आहे आणि काही एखादा महिना 2 महिन्यामध्येच त्या योजनेचं काम चालू होईल आणि आपल्या सर्वांना जो त्रास आहे, सासवडमध्ये 4 दिवस पाणी येत नाही, 5 दिवस पाणी येत नाही, त्याच्यातून आपली नुकतंच सासवड शहर एवढं वाढलं आहे, त्यामुळे स्वतंत्र पाणी योजना बापूंच्या माध्यमातून आणून आपण करण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्याचबरोबर ड्रेनेजची फार मोठी समस्या आहे, त्या ड्रेनेजच्या बाबतीतही काही अंशी काम झालेलं आहे आणि पुढचं काम आपल्याला करायचं आहे, तेही काम बापू लक्ष घालून करून घेण्याचा प्रयत्न करतायत. कारण हे सगळे जे प्रश्न आहेत, आपण इथे कार्यक्रमासाठी उपस्थित आहोत, पण हे सगळे प्रश्न आपल्या सर्व जणींच्या दैनंदिन आयुष्यातले प्रश्न आहेत. तुम्ही ज्या भागात राहत असाल, जिथे राहत असाल, त्याच्यात सहभाग घ्या, त्याच्यामध्ये लक्ष घाला, त्याच्याबद्दल जागरूक राहा. एका महिलेने ठरवलं तर मग ती सामाजिक क्षेत्र असू दे, राजकीय असू दे किंवा मग तिचं करिअर असू दे, प्रोफेशन असू दे, त्या कुठल्याही क्षेत्रात महिलेने लक्ष घातलं तर ती ते करू शकते आणि ती ते प्रामाणिकपणे करते. त्याच्यामध्ये कोणीही मग तिला जर एकदा पटलं की मला बाबा असं असं पाहिजे, मग तिला कोणीही नाही आमिष दाखवलं तरी ती महिला काही त्यांचं ऐकत नाही आणि त्यामुळे समाजाला पुढे न्यायचं आहे, पुढच्या पिढीला पुढे न्यायचं आहे, तर जागरूक महिलांचं जे योगदान आहे ते असायला पाहिजे. आणि त्याबरोबर मी तुम्हाला हेही सांगते की आता नगरपालिकेमध्ये 50% आरक्षण आहे, त्यामुळे अशा महिलांनी पुढे यावं की म्हणून म्हणजे महिला महिला आपण म्हणतो की महिला तयार नसतात, मग कोणीतरी कार्यकर्त्यांची बायको किंवा कोणी असं न करता जर महिला सक्षम असतील, जागरूक असतील आणि त्याही तेवढं योगदान देत असतील तर महिलांनाही आज आपल्या सरकारने, शासनाने तेवढा हक्क दिला आहे की आपणही अतिशय चांगल्या पद्धतीने सामाजिक कार्य करू शकतो. आपण सर्वजण इथे आला, खूपच चांगला पुढचा कार्यक्रम, सगळ्यांचा मूड आहे तो मूड कंटिन्यू ठेवा. पुढचा यांनी पूर्णपणे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या दोघींचं खूप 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 कौतुक. त्यांना फार फार हे होतं, कार्यक्रम कसा होईल असा होईल, म्हटलं तुम्ही चांगल्या उद्देशाने करा तर कार्यक्रम खूप चांगला होईल, महिलांना खूप आवडेल आणि त्यांचं खूप खूप कौतुक. आणि पुढे कार्यक्रमाकडे वळूया. धन्यवाद.
जातो. ज्या वेळेला त्या शिक्षणाविषयी बोलतात त्यावेळेला त्यांच्या बोलण्यातून आपल्याला सावित्रीबाई फुले यांचा विचार जाणवतो. अशा या शिवशाहू फुले आंबेडकर तसेच टिळक आगर सावरकर अशा विचारांना महिलांचं कल्याण करणाऱ्या ममताताईंचा सन्मान करण्याची विनंती मी त्यांना करतो. डॉक्टर अस्मिता मोखालीकर आणि डॉक्टर माननीय विद्याताई टिळेकर यांच्या हस्ते आपण त्यांचा सन्मान घेऊया. जोरदार टाळ्या पुन्हा एकदा आदरणीय ममताताईंसाठी. तसेच सर्व आयोजकांच्या वतीने हा सन्मान करण्यात येत आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज येथे उपस्थित डॉक्टर सौ ममताताई लांडे शिवतारे सासवड, सॉरी, शिवसेना महिला आघाडी शिवसेना नेत्या पुणे जिल्हा, तसेच या ठिकाणी सारिकाताई दानवे शिवसेना सहकार संघटनेच्या अध्यक्ष आहेत त्या, तसेच विद्याताई टिळेकर व उपस्थित सर्व मान्यवर, आजी माजी पदाधिकारी व माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो, आजच्या या मंगलमय संध्याकाळी आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करताना मला अतिशय आनंद होत आहे. श्रावण महिन्याच्या सरीसारखी ही मंगळागौर आनंदाचा वर्षाव घेऊन येते. मंगळागौर ही आपल्या संस्कृतीतील एक अतिशय महत्त्वाची परंपरा आहे. सवाष्णांचे लळित फुगड्या, उखाणे, गाणी, खेळ आणि ओव्या या साऱ्यांमधून स्त्रियांना आनंद व्यक्त करण्यासाठी व एकमेकींशी संवाद साधण्यासाठी तसेच मंगळागौर या देवीवर असलेली श्रद्धा व्यक्त करण्यासाठी ही संधी मिळते.
या खास कार्यक्रमाच्या निमित्ताने आपले माननीय आमदार श्री विजयबापु शिवतारे व आदरणीय डॉक्टर ममताताई लांडे यांनी येथे येऊन आपल्याला आशीर्वाद दिला. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाची शोभा अधिकच वाढली आहे. त्याचे मनपूर्वक आभार मानतो. आज आपण सगळ्या नटून थटून पारंपरिक वेशात एकत्र आलो आहोत, हास्य विनोदात रमण्यासाठी व देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी. चला तर मग सुरू करूया आजची मंगळागौर आणि गाण्या फुगड्या आणि हास्याचे सुंदर पर्व. धन्यवाद.
कशान मन हे झालं ग बाई कावर बावर, कशान मन हे झालं ग बाई कावर बावर. चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर, चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर. ताली शेला शेला बाई शेला जर ताली शेला, पहिल्या फुगीला प्रारंभ केला, पहिल्या फुगीला प्रारंभ केला. हु, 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 हु. आता आपला ग्रुप साईडला व्हा. यांना थांबा, मी गाणं म्हणते, गाण्यावरती करायची. चहा मैत्रिणी मैत्रिणींची फुगडी पहा, मैत्रिणी मैत्रिणींची फुगडी पहा. हु, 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 हु.
जोरदार.
जोड्या आम्ही दोघी फुगडीचे दोन रंग उजळ्या, आम्ही दोघी फुगडीचे दोन रंग उजळ्या. हु, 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 हु. रवडी फुगडी आम्ही दोघी खेळूया एका हाताची फुगडी, आम्ही दोघी खेळतो एका हाताची फुगडी.
अंतर बघा.
हु, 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 हु. आता बस, नंतर परत तुम्हाला बोलूया मध्ये मध्ये.
चला श्रीदेवी
केळीचं पान केळीचं पान, तिघींची फुगडी दिसते छान दिसते छान. हु, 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 हु.
सासू.
चहा चहा बाई चहा गवती चहा, मैत्रिणी मैत्रिणींची फुगडी पहा, मैत्रिणी मैत्रिणींची फुगडी पहा. हु, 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 हु.
पुन्हा एकदा जोरदार टाळ्या सहभागी महिलांसाठी. या वर्षीचा श्रावणाची सुरुवात खूप जोरदार झालेली आहे असं मला वाटतंय. सर्व आयोजकांचं आपण मनापासून कौतुक करूया.
जीती अबुल्या घरची राणी, जीती अबुल्या घरची राणी, पण घरात ती फिरते केसरी, पण घरात ती फिरते केसरी.
जोरदार टाळ्या. तुम्ही संतुलन किती अवघड आहे बघा. खरंच या कलाकारांसाठी देखील जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. खूप सुरेख.
नाच ग घुमा. बांगड्या नाही मला, कशी मी नाचू, नाच ग घुमा, कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा शिंपी नाही आला न चोळी नाही मला, कशी मी नाचू, नाच ग घुमा, या गावचा त्या गावचा सोनं नाही आला न नथ नाही मला.
अरे आवाज कमीच येतोय. तर अशा आवडणाऱ्या या कार्यक्रमाचं ज्यांनी आयोजन केले त्या दोघे बहिणींना मी स्टेजवर बोलवतो. डॉक्टर, हो डॉक्टर, आयोजकांमधले डॉक्टर आहेत त्या, डॉक्टर अस्मिता रणपिसे पोखर्णीकर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. आणि त्यांच्या सहकारी आयोजक या दोघींच्या मुळे खरं तर.
सडू बाई सडू तांदूळ सडू, हिरकणीचे तांदूळ सडू, तांदूळ आमचे मोत्यांचे, जावई आमचे जेवायचे, जावई आमचे जेवायचे. दंड फुगडी दंडाची बाई माझ्या पिंडाची, पिंडावरून जाईल ग, पाच पानं खाईल ग, दसऱ्याला गोडी केली दिवाळीला येईल ग, दिवाळीला येईल ग. हु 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 हु. गोड तोडे घालव पण नाही तूच, गोड तोडे कुणाला, गोड तोडे जावेला, बाळ्या बुगड्या कुणाला, बाळ्या बुगड्या नंदेला, वेल भोकर कुणाला, वेल भोकर लेकीला, चंद्रहार कुणाला, चंद्रहार सासूबाईंना, आटुश पानबाई आटुश. आवडतो ना खेळ?